मित्रो, आजच्या भागामध्ये भावना, भावनिक श्रीमंती, भावनिक बुद्धिमत्ता, या भावना कशा हाताळायच्या, भावना कोणत्या आहेत, सकारात्मक भावना कोणत्या, नकारात्मक भावना कोणत्या, कोणत्या भावना वाढल्या म्हणजे, कोणत्या भावनांचा विकास झाला म्हणजे आपण भावनिकदृष्ट्या श्रीमंत होतो आणि कोणत्या भावना कमी करणं गरजेचं असते. आणि ह्या सकारात्मक असो या नकारात्मक असो, या भावनांचं योग्य असं व्यवस्थापन करता येणं हा भावनिक बुद्धिमत्तेचा भाग आहे. या आणि अशा काही महत्त्वाचे काही पैलू, घटक आजच्या ह्या भागामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीनं ऐकायला मिळतील. तर हा व्हिडिओ कोणासाठी उपयोगाचा आहे? तर प्रत्येक माणसासाठी हा उपयोगाचा आहे. ज्याला भावना आहेत त्या सर्वांसाठीच हा व्हिडिओ उपयोगाचा आहे. ज्यांना नोकरीचा शोधात आहेत, रिलेशन खराब झालेले आहेत, तर रिलेशन हे दुतर्फी गोष्ट आहे. कधी कधी तुमचा काही गुन्हा नसताना अशा गोष्टी घडू शकतात. अशा वेळी तुम्ही कसं राहायचं, कसं स्थिर राहणं गरजेचं आहे. उद्योग, व्यापार, व्यवसाय ह्या सगळ्याच गोष्टीमध्ये भावनिक बुद्धिमत्तेचा अतिशय महत्त्वाचा रोल आहे. तुम्ही केवळ पैसा हाच एक घटक जीवनाच्या साफल्याचं, जीवनाच्या आनंदाचं, समाधानाचं गमक म्हणून जर निवडलं असेल तर याचा पुनर्विचार करण्याची गरज आहे. अतिशय श्रीमंत असणारी लता दिदी, म्हणजे ती लता दिदी जे संगीत क्षेत्रामधलं अतिशय महत्त्वाचं नाव, त्यांचे स्टेटमेंट तुम्ही जर वाचले असतील तरी पैशाशिवाय इतरही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात हे लक्षात येतात. ते मी तुम्हाला कोट्याधीश अशा राकेश झुनझुनवाला यांचं एक शेवटचं मनोगत थोडक्यात सांगणार आहे. त्यामुळे भावनिक श्रीमंती पैशाशिवाय इतरही घटक कसे महत्त्वाचे ठरतात हा एक मुद्दा तर स्पष्टच होणार आहे. वेगवेगळे मुद्दे असणार आहेत आपल्या विवेचनामध्ये. मग काही जणांना असं वाटू शकते हे मुद्दा का आला, ते मुद्दा का आला. हे कोणताही विषय असा एकमेकासोबत संलग्न असतो. तसं या ठिकाणी ते असं म्हणतात की राकेश झुनझुनवाला, मी व्यावसायिक जगतात यशाच्या शिखरास पोहोचलो. माझे जीवन हे इतराच्या दृष्टीने एक यश आहे. मात्र मला कामाशिवाय आनंद नव्हता. मला फक्त एका काम, एकाच विषयात आनंद. पैसा हे फक्त एक सत्य आहे असे मी मानलो आणि पैसा हे एक सत्य आहे म्हणून ते वापरलो. पण हरवलेल्या वस्तू प्राप्त होतील, पण हरवलेलं आयुष्य प्राप्त होत नाही. त्याने हे संदेश दिला आहे, कुटुंब, जोडीदार यांना बऱ्याचदा वेळ मिळत नाही. कुटुंब, जोडीदार यांच्यावर प्रेम करा, प्रेमपूर्वक वागा, प्रामाणिक राहा त्यांच्यासोबत. भौतिक गोष्टीपासून थोडं बाहेर या आणि आरोग्यापेक्षाही चांगलं काही नाही. जे मिळालंय त्याबद्दल आभार माना. त्यांनी देवाचे आभार मानलेत. ज्यांना देव मान्य नसेल तो कोणाचे पण आभार मानू शकता, ज्यांच्यामुळे आपण आपलं अस्तित्व आहे. ही कृतज्ञता, प्रेम हे मूल्य त्यांनी सांगितलेलं आहे. ह्या भावना आहेत. आणि आपली श्रीमंती, भावनिक श्रीमंती ह्या प्रेमामुळे, स्नेहपूर्वक वागण्यामुळे, आनंदामुळे, वेगवेगळ्या बाबीमध्ये घेत असलेल्या आनंदामुळे, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद जे घेतात ती माणसं भावनिकदृष्ट्या श्रीमंत असतात. काही जणाला आनंद होण्यासाठी 4-2 वर्षापासून आनंदितच झालो नाही म्हणला एक जण. का रे? काय आनंदासारखी काही घटनाच घडली नाही. म्हणजे आनंद हा आपण मानण्यावर असतो. आनंद हा मानण्यावर असतो, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. हा आनंद आपण कधी घेऊ शकतो? आपण ह्या भावनिक बुद्धिमत्तेकडे लक्ष दिलं तर आनंद घेऊ शकतो. आपल्याबद्दल भावनिक बुद्धिमत्तेच्या संदर्भानं, भावनेच्या संदर्भानं काही एक विषय हाताळत असताना पुरुषांच्या भावना वेगळ्या, स्त्रियांच्या भावना वेगळ्या, मानव म्हणून ज्या काही भावना असतात, उदाहरणार्थ दुःख झालं की रडू येणं, दुःख होणं हे भावनेचाच भाग आहे. तर ह्या भावनांच्या संदर्भानं संवाद साधावा वाटणं हा एक भावनेचाच भाग आहे, ते स्नेहाचा भाग आहे, प्रेमाचा भाग आहे. त्यामुळे काही जण संवादच साधत नाहीत, तुटलेपणानं राहतात. एकांतात राहणं साधनेसाठी आवश्यक आहे, पण एकटेपणानं राहणं, तुटले समाजापासून तुटून राहणं, कोणालाच बोलावं न वाटणं, कोणासोबतच बसावं न वाटणं हा भावनिक भिकारपणाचं लक्षण आहे. आणि जर आपण चांगलं वाचन केलं, सकारात्मक साहित्याचं वाचन केलं, तर वाचण्याच्या आवडीतून संवादाची उर्मी निर्माण होते आणि माणसाला संवाद साधावा वाटते, बोलावं वाटते, काही जे सांगावं वाटते. म्हणून आज जर कोणाला हे असा जर आजार झालेला असेल, एकटेपणाचे जे शिकार झालेले असते, त्यांनी सकारात्मक, प्रेरणादायी, आत्मविश्वास वाढवणारं आणि सकारात्मक भावनांचा ज्यामध्ये चित्रण झालेलं आहे चांगल्या पद्धतीनं, त्या कथा, कादंबऱ्या, आत्मचरित्र, चरित्रांचं वाचन, कवितांचं वाचन, गीतांचं श्रवण आपण केलं पाहिजे. आता भावनिक बुद्धिमत्तेच्या दृष्टिकोनातून एक मुद्दे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहेत, ते संदर्भ मी तुम्हाला या ठिकाणी देतो. भावनिक श्रीमंती वाढवण्यासाठी तुम्हाला आत्मजागरूकता खूप महत्त्वाची गोष्ट आहे. सेल्फ अवेअरनेस असा शब्द इंग्रजीमध्ये वापरलेला आहे. आपण स्वतः कसे आहोत, काय आहोत, आपल्या भावना कोणत्या आहेत, आपले विचार काय आहेत, आपल्या कल्पना काय आहेत, म्हणजे आपल्या भावना प्रति जागरूक राहणं हे भावनिक श्रीमंती वाढवण्याचा एक भाग आहे. आपल्या भावना कशा आहेत, आपल्या मनामध्ये आपण काय करतो, इतरांनी आपल्यावर प्रेम करावं, इतरांनी आपल्यावर कौतुकाचा वर्षाव करावा असं आपल्याला वाटतंय. इतरांनी आपल्यामध्ये स्वारस्य दाखवावं, आपल्याला बघून त्यांना आनंद व्हावा, म्हणजे अशा वेगवेगळ्या गोष्टी माणसाला वाटत असतात. आपल्यावर लोकांनी विश्वास दाखवावा.
यात वाईट काहीच नाही, ही चांगली मागणी आहे. पण आपण तसं पुढच्यासोबत वागतो का? आपल्या तशा पद्धतीने आपली भाव अभिव्यक्ती होत आहे का? याचाही विचार आपण करणं हे भावनिक श्रीमंतीसाठी आहे. जर आपण तसं करत नसू तर आपण तसं करायला पाहिजे. आपल्या मनामध्ये विश्वास इतरांबद्दलचा, इतरांबद्दल प्रशंसा ही जशी व्हावी अशी वाटते तसे इतरांनाही तसंच वाटते. हे एकतर्फी होत नसते, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली. काही जे श्रीमंत व्यक्ती असतात किंवा ज्यांच्याकडे पॉवर असतात ते व्यक्ती काय करतात की इतरांनीच सगळं माझ्यासोबत तसं वागायला पाहिजे, प्रेम, प्रशंसा, आराधना हे माझी सगळ्यांनी करायला पाहिजे, अशी ती भावना बाळगून जगतात. पण ते तसं कधी करत नाहीत. असं जर ते केले नाहीत तर त्यांच्यापासून लोक तुटून राहतात. पण ठीक आहे, कामापुरतं बाजार म्हणून बाजार भरतो, मग तिथं फक्त बाजार भरतो, तिथं स्नेह मेळावा भरत नाही. तिथं बाजारात जशा वस्तू आणण्यासाठी लोक जातात तिथं आपले कामं करून घेण्यासाठी लोक जातात. म्हणून आपला स्नेह मेळावा जर व्हावा असं जर आपलं वाटत असेल तर आपली भावनिक श्रीमंती आपण वाढवणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. आता कोणकोणत्या भावना वाढवलं पाहिजे भावनिक श्रीमंती वाढवण्यासाठी? प्रेम, आनंद, समाधान, स्वारस्य, शांती, सुखाची भावना, सहानुभूती, उत्साह हे भावना आपल्याला वाढवणं गरजेचं आहे. उत्साही राहिलं पाहिजे, आत्मविश्वासानं राहिलं पाहिजे, प्रेमाने भरून राहिलं पाहिजे. आपुलकी, जिव्हाळा, ममत्व, बंधुत्व ह्या भाव आपल्या मनामध्ये असणं अतिशय गरजेचं. आतून भरलं तरच बाहेर येईल ना. विहीर भरली तर विहीर उलटून जाते, पाणी इतरांना, मग पाणी इतरांना भेटते. आडात नसेल तर पोहऱ्यात कुठून येतच. आपण कोरडे ठाक झालेलो आहोत, भावनिकदृष्ट्या ठार झालेलो आहोत. भावना, सकारात्मक भावना नावाची गोष्ट आपल्या आत राहिली नसेल किंवा ती निर्माण करू शकत नसू तर प्रेम जिव्हाळा. घर असावे घरासारखे, नको तर नुसती नाती.
तिथे घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, असं आहे ते. घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. कोरडी नाती काही कामाची नाही. कोरड्या विटांनी जसं उंच इमारत उभी राहत नाही, थोडंसं होऊन जाते उगं पत्र घालून राहण्यापुरतं, इमारत होत नाही कोरड्या विटांची. तसं आनंदमय जीवन व्हायचं असेल तर आपल्याला आनंद पेरावा लागेल, आनंद निर्माण करावा लागेल. आणि हे जसे मी जे आनंद सकारात्मक भावना जे सांगितलेल्या आहेत, ह्या सकारात्मक भावना प्लस होत जाणं हे भावनिक श्रीमंतीचं लक्षण आहे. आणि मग नकारात्मक भावना ज्या आहेत त्या कंट्रोलमध्ये आणणं, त्या मायनस होणं, कमी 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 राहणं हे सुद्धा भावनिक श्रीमंतीचंच लक्षण आहे. दुःख आहे, क्रोध आहे, मत्सर आहे, भीती आहे, चिंता आहे, किळस आहे, तिरस्कार आहे, मोह आहे, लालसा आहे, कमालीचा हा जो प्रकार आहे ते भावनिक भिकारपणाचं लक्षण आहे. आणि हे भावनिक भिकारपण आपण व्यक्त करत जगतो आणि दुसऱ्यांनी भावनिक श्रीमंती व्यक्त करावी असं शक्य होत नाही. कसं, जसा क्रिया तशी प्रतिक्रिया, जशी साथ तसा प्रतिसाद, हे जीवनाचं सूत्र असते. आपल्याला आपण बघा, तुम्ही जर कोणी लहान लेकराकडे पाहत ना, ते तुम्हाला आधी स्माईल देते. स्माईल दिल्यानंतर तुम्ही जर स्माईल दिली तर अधिक ते स्माईल देते. तुम्ही जर स्माईल दिली नाही, रागच करू लागलात सातत्यानं, ते तुमच्याकडं बघलं की पळून जाते आणि तुम्ही मग स्माईल देणं त्यांना थांबवते. कारण हे सकारात्मक भावना हे संसर्गजन्य आहेत. तुम्ही जसं व्यक्त कराल तसं तिकडून प्रतिसाद येतो. तर मित्रो, अतिशय महत्त्वाचा हे विषय बघत असताना पहिला आपण घटक बघितलं की आत्मजागरूकता, म्हणजे आपलं स्वतःचं सध्या मूल्यमापन, स्वतःबद्दलची अवेअरनेस. राग आला तर तो राग आलाय का आलाय, आपण जागरूक राहून विचार केला पाहिजे ना. एखाद्यानं माझ्यावर टीका केली समजा, मला राग आला, मग मी त्यावेळेस अवेअर राहिलं पाहिजे. त्याने टीका केली, हो, मग राग मला काय यावा? साहजिक आहे माणसाला राग येणं, येते ना राग. हां, अशा वेळी तुम्ही स्थिर राहा, शांत राहा आणि त्याच्या तुम्ही स्थिर राहून शांत राहून काय बंदोबस्त करायचा ते करू शकता.
कायदेशीर दृष्टिकोनातून. त्याचबरोबर तुम्ही जेव्हा टीका करता एखाद्या व्यक्तीवर, तेव्हा ती व्यक्ती देखील तुमच्यावर टीका करते. तेव्हा आपण विचार केला पाहिजे की मी सुद्धा टीका त्याच्यावर केली, त्यानं माझ्यावर केली. लक्षात आलं? तर आपण काय करतो, नाही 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 नाही. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, हे आत्मपरीक्षण केल्याशिवाय आत्मजागरूकतेला बळ मिळत नाही. म्हणून हे आत्मजागरूकपणे आपण विचार केला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सेल्फ मोटिवेशन हा एक महत्त्वाचा घटक आहे भावनिक श्रीमंती वाढवण्यासाठी. आपण बऱ्याचदा बाहेर इतरांनी आपल्याला प्रेरणा द्यावी, इतरांनी आपल्याला प्रोत्साहन द्यावं आणि आपलं कार्य गतीनं व्हावं, आपल्या जीवनात सुख, शांती, समाधान, आनंद निर्माण व्हावा असं वाटते. ह्या प्रेरणा बाहेरून मागण्याचा आपण प्रयत्न करतो. साहजिक आहे, प्रत्येक माणसाला तसं वाटणं साहजिक आहे. पण आपण आपल्याला मोटिवेशन करणं ही भावनिक श्रीमंतीमध्ये येते आणि ते आपण केलं पाहिजे. आता हे स्वतःला भावनिक सेल्फ मोटिवेशन कसं करायचं? तर स्वयंसूचना, सेल्फ टॉक, स्वतःशी स्वतः बोलून, स्वतःशी स्वतः बोलून. आणि स्वतःशी स्वतः बोलणं हे सकारात्मक, प्रेरक, प्रेरणादायी, उत्साहवर्धक असावं लागतं. तर I am a winner, I can do it, I am a winner, I can do it. माझा जन्म यशासाठी झालेला आहे. तुम्ही मराठीत पण काही गोष्टी सांगू शकता. मी विजेता आहे, मी ही गोष्ट करू शकतो, मी ही गोष्ट करत आहे आणि ही गोष्ट साध्य होत आहे. माझ्यामध्ये क्षमता, कौशल्य आणि शहाणपण आहे. I am right. या भूमिकेतून तुम्ही जगलं पाहिजे. तुम्ही जी गोष्ट राईट आहे त्याला राईट माना, रॉंग असेल तर रॉंग माना आणि रॉंग दुरुस्त करून टाका. कारण तुम्ही खंत बाळगत जगलात, दुःख व्यक्त करत जगलात तर भावनिक भिकारी व्हाल. आणि जे काही तुमच्याकडं आहे त्याच्याविषयीची कृतज्ञता जसं आपलं बाळगलं पाहिजे तसं त्याचा अभिमानही आपल्याला असला पाहिजे. अभिमान म्हणजे इतरांना तुच्छ लेखणं नाही.
तर स्वतःविषयीचा, स्वतःच्या क्षमता, स्वतःचं कौशल्य, स्वतःचं शहाणपण, स्वतःनं जे काही संचित प्राप्त केलेलं आहे त्याच्याविषयीचा एक कर्तृत्वाचा उद्गार म्हणजे स्वाभिमानाचा उद्गार असतो तो. त्याच्यातून तुमचा आत्मविश्वास वाढायला मदत होते. याचा अर्थ अभिमान हा असा स्वाभिमानाचा उद्गार व्यक्त करत असताना मीच तेवढा शहाणा, दुसरे सगळे मूर्ख हा भाव नसावा. मी शहाणा आहे, तूही शहाणा आहेस, जग शहाण्यानं भरलेलं आहे, हा भाव तुमच्या मनामध्ये असला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आत्मप्रबंधन, सेल्फ मॅनेजमेंट, आत्मप्रबंधन, सेल्फ मॅनेजमेंट. स्वतःला मॅनेज करता आलं पाहिजे, स्वतःच्या भावना साला सावरता आलं पाहिजे, आवरता आलं पाहिजे, स्वतःच्या विचार, भावना आणि कल्पनांना आवर घालता आलं पाहिजे. भावनांना आवरणं म्हणजे काय करणं, भावनांचं व्यवस्थापन करणं म्हणजे काय करणं. एक उदाहरण सांगतो. आता तुम्हाला राग आला तेव्हा तो राग लिहून काढा. तुम्हाला एखाद्या विषयी प्रेम वाटलं, प्रेम लिहून काढा, तुम्ही आतून मोकळं व्हाल. तुम्हाला रडू आलं तर रडून मोकळं व्हा, मोकळं व्हा. आणि मग त्यानंतर तुम्हाला स्थिर वाटेल, शांत वाटेल, म्हणजे उद्रेक होणार नाही. म्हणून एका कवयित्रीने म्हटलं की मी कविता लिहू शकले नसते तर मी काय वेडी झाली असते, असं तिने लिहिलेलं. तेव्हा सांगायचा हेतू हा आहे, तो तुमच्या भावना सृजनशील पद्धतीने तुम्ही व्यक्त करणं, सृजनशील आउटलेट आहे हा. जसं तळ्याला बांध असतो, पण बाजूनं पाणी निघून जायला, पाणी एका विशिष्ट पातळीपर्यंत पाणी आल्यानंतर ते पाणी धरण फुटण्याची शक्यता असते, त्याला आउटलेट नसलं तर. तसं आपल्या भावनांचं आपण जर व्यवस्थापन करू शकलो नाही, त्याचं मॅनेजमेंट करू शकलो नाही, तर भावनांचा स्फोट होतो, मग घटस्फोट होतो, मग हा नात्यांचा घटस्फोट होऊन जातो. कधी कधी आपणही आत्मघातही करून घेतो, त्याला आत्मस्फोट म्हणतात. त्याला कोणी आत्मघात, आत्महत्याही म्हणू शकतात. ते जशी आपल्या शरीराची माणसं आत्महत्या करून घेतात, तशी आपल्या स्वप्नांची आत्महत्या करतात. तसे एखादे आपल्या वस्तूंची तोडफोड करून टाकतात. म्हणून हे होऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल, राग येणं नैसर्गिक आहे.
अशा वेळी त्या रागाला व्यवस्थित पद्धतीनं हाताळणं. जेव्हा राग आला त्यावेळेस आपण नाटकातलं पात्र आहोत असं समजा आणि मग तो नाटकी पद्धतीने व्यक्त करा. राग हा नाटकी पद्धतीने व्यक्त व्हावा आणि खरेपणानं प्रेम व्यक्त व्हावं आणि ते व्यक्त करून टाका. तेव्हा तुम्हाला हलकं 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 वाटेल. कोणाविषयी राग आला तर पत्र लिहून टाका त्याला, फाडून टाका वाटलं असतं पण. तर त्यावेळेस दीर्घ श्वसन करा, शांत राहा, दीर्घ श्वसन करा, आत्मपरीक्षण करा. हा मला राग जो आलेला आहे का आलेला आहे आणि ही कृती मी केली की नाही कधीतरी आयुष्यात. म्हणून एकदा एका ठिकाणी असं एक कथा आहे, ती कथा म्हणून पहा. भावनांना कसं आवरता येते, भावनांचं कसं व्यवस्थापन करता येते, भावना लक्षात आणून दिल्यानंतर, जाणीव झाल्यानंतर माणूस कसं माघार फिरतो. एकदा काय झालं, एका महिलेला भर चौकात उभं करण्यात आलं, तिनं अनैतिक प्रकार केल्यामुळे. त्यावेळेस तिच्यावर दगड मारत होते लोक. एक तिथं संत आला, त्यांनी सांगितलं, हिनं वाईट नजरेनं पाहिले ना लोकांकडे, एका एक्स व्यक्तीकडे, तर हो, तर तुम्ही कधी पाहिले की नाही असं त्यांना प्रश्न विचारला. ज्यांनी ज्यांनी आयुष्यात असं कोणत्याच व्यक्तीकडे वाईट नजरेनं पाहिलं नसेल त्यांनी दगड मारायला हरकत नाही सांगितलं. फक्त तुमच्या हृदयाला वर हात ठेवून सांगा. तेव्हा सगळ्यांचे सगळ्यांचे दगड खाली पडले. म्हणजे सांगण्याचा उद्देश हा आहे, ह्या आत्मपरीक्षण करण्यातून सुद्धा तुमच्या भावनाचं व्यवस्थापन तुम्ही नीट करू शकता. लेखन करणे, कला जोपासणे, संगीत ऐकणे, मित्रमैत्रिणीसोबत गप्पा मारणे आणि योग साधना, विपश्यना ह्यासुद्धा तुमचं भावनिक व्यवस्थापन नीट करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा घटक आहे. आता दुसरा एक पैलू आपण या निमित्ताने एक बघणार आहोत. तो हा भावनिक बुद्धिमत्तेचा जर विचार तुम्हाला मुळातून वाचायचा असेल, मुळातून समजून घेण्याचा असेल तर डेनियल यांचं भावनिक बुद्धिमत्ता नावाचं पुस्तक आहे, ते तुम्ही मुळातून वाचून घेऊ शकता. तर आता आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा मी आपल्याला सांगून हा विषयाच्या संदर्भानं की सामाजिक जागरूकता, सेल्फ अवेअरनेस हा सुद्धा एक भावनिक व्यवस्थापनासाठी अतिशय महत्त्वाचा घटक आहे. आपल्याला बऱ्याच जणांना असं वाटते <clears throat> की समाजानं, आपण समाजाचा एक अविभाज्य घटक आहोत, समाजाचे आपल्यावर अनंत उपकार असतात.
याची जाणीव असणं आणि समाजामध्ये किती दुःखाची माणसं आहेत, किती त्रासाची माणसं आहेत, त्यांच्यासाठी आपलं काही कर्तव्य ठरते. समाज त्यांच्या सुखदुःखात आपण धावून गेलं पाहिजे. आपल्या क्षमतेनुसार, आपल्या कौशल्यानुसार, आपल्या ऐपतीनुसार थोडं जरी आपण काही करू शकलो तर हे आपण सामाजिक जागरूक आहोत, सामाजिक बाबतीत जागरूक आहोत. एखादी वाईट घटना घडली किमान एक त्याच्याबद्दलची संवेदना तरी प्रकट करणे हे आपल्या सामाजिक जागरूकतेचं एक महत्त्वाचं घटक आहे. आणि यातच भावनिक व्यवस्थापन, भावनिक बुद्धिमत्ता विकसित करण्याचा एक भाग म्हणजे रिलेशनशिप मॅनेजमेंट. आता हे नातेसंबंधाचं प्रबंधन व्यवस्थापन ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. या घटकाचा विचार आपण पुढच्या भागात करणार आहोत. भावनिक व्यवस्थापन एकदा नीट झाल्यानंतर पुढचा आपल्याला कोणकोणत्या क्षेत्रात याचा कसा कसा उपयोग होणार आहे, आर्थिक श्रीमंती, पदे, मार्क्स, हे जसं IQ बुद्ध्यांकाचं लक्षण आहे, तसं भावनांक हा नात्याने समृद्ध असण्याचा भाग आहे. नात्याबद्दलची सकारात्मक भावना, सकारात्मक सहकार्य, समजून घेणं, थोडं सहन करणं, सद्भावना ठेवणं, असे अनेक पैलू आहेत. या संदर्भानं आपण पुढच्या भागामध्ये भावनिक बुद्धिमत्ता आणि रिलेशनशिप या संदर्भाने काही उदाहरणं देऊन आपण प्रयत्न करणार आहोत. मित्रो, या सगळे घटक यासाठी मुळातून समजून घेणं गरजेचं आहे की आपण एका पायावर जसं चालू शकत नाही, तसं जीवनातल्या एकाच घटकामुळे आपण जीवन समृद्ध होऊ शकत नाही. स्पर्धा परीक्षेमध्ये IQ असणं गरजेचं आहे एखादी नोकरी मिळवण्यासाठी, पण त्या नोकरीमध्ये आनंदानं नोकरी करण्यासाठी भावनिक बुद्धिमत्ता गरजेची आहे. भावनिकदृष्ट्या सायलेंट, भावनिकदृष्ट्या शांत आणि त्याचं आत्मनियंत्रण आहे, आत्मजागरूक आहे, सेल्फ मोटिवेट आहे, सोशल अवेअरनेस त्याच्यामध्ये आहे आणि रिलेशन तो चांगल्या पद्धतीने मेंटेन करू शकतो. कारण रिलेशन मेंटेन हे केवळ नाते, रक्ताच्या नात्याबद्दल किंवा विवाहाच्या नात्याबद्दल हा विषय नाही इतक्यापुरता मर्यादित. आपण जिथं काम करतो तिथं आपले सहकारी असतात, त्यांच्यासोबत कुटुंबाबरोबरच समाजाच्या वेगवेगळ्या चळवळी असतात, वेगवेगळे संघ असतात, वेगवेगळ्या संघटना असतात, वेगवेगळे समूह असतात, वेगवेगळे गट असतात, वेगवेगळे व्हॉट्सअपचे सुद्धा समूह असतात. त्यांच्या सगळ्यांसोबत आपण कशा पद्धतीनं आनंदी देणं, उत्साह वाढवणं, त्यांचा विश्वास वाढवणं, त्यांना सक्रिय करणं, प्रेम, प्रशंसा करणं शक्य आहे तेवढं हे करणं आणि आपल्या मनातला सकारात्मकतेचा भाग वाढवणं, ह्या सगळ्या गोष्टी भावनिक श्रीमंतीचाच एक भाग आहे. तर हे रिलेशनशिपचा आणि भावनिक बुद्धिमत्तेचा काय संबंध आहे ते पुढच्या भागामध्ये आपण पाहूया. धन्यवाद.